नमस्कार. आपल्याला ज्योतिषशास्त्राविषयी कुतूहल आहे, अधिक माहिती करून घ्यायची आहे, अभ्यास करायचा आहे आणि त्यासाठी अनुभवी मार्गदर्शनही हवं आहे. मग महाराष्ट्र ज्योतिष परिषदेशी संलग्न असलेल्या ठाण्याच्या ज्योतिष अभ्यास मंडळात नावनोंद करून घ्यायलाच हवी. ज्योतिषशास्त्राचं परिपूर्ण ज्ञान देणारी ही ठाणे शहरातील अग्रगण्य संस्था आहे. पारंपरिक फलज्योतिष, कृष्णमूर्ती पद्धती, हस्तसामुद्रिक शास्त्र, वास्तुशास्त्र आणि टॅरो कार्ड रीडिंग अशा विविध अभ्यासक्रमांचे वर्ग घेतले जातात. हे वर्ग शनिवारी आणि रविवारी नियमितपणे भरतात. नवीन वर्गाची सुरुवात दरवर्षी जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होते. हे वर्ग शिवसमर्थ विद्यालय, संत राम मारुती रोड, संत गजानन महाराज मंदिराजवळ, नौपाडा, ठाणे येथे भरतात. अधिक माहितीकरता संपर्क करता येईल श्री चंद्रशेखर भावे सर, 99300 12649, Shri Krishnaji Mondkar sir, 98697 32659, 97022 43658, Shri Vijaykumar Velankar sir, 99692 56058. Jyotish Abhyas Mandal ही ठाणे शहरातील एकमेव अशी धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणी झालेली ज्योतिषाचे शास्त्रोक्त शिक्षण देणारी संस्था आहे. सन 1991 पासून अत्यंत माफक फी आकारून ज्ञानदानाचं कार्य चालू आहे. ज्योतिषशास्त्राचा प्रचार आणि प्रसार करणे हे या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट आहे. यामध्ये अनेक दुसरेही उपक्रम आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर आकाशदर्शन. या आकाशदर्शनाद्वारे नक्षत्र, ग्रहतारे यांचं अवलोकन करता येतं. तसेच ज्योतिषशास्त्राशी निगडीत असलेल्या अनेक विषयांच्या कार्यशाळाही घेतल्या जातात. यामध्ये डाउजिंग आहे. तसंच संमेलनं, व्याख्यानं याद्वारे ज्योतिषाचा प्रचार करून ज्योतिषशास्त्राबद्दल लोकांच्या मनात असलेले गैरसमज दूर करून शास्त्रशुद्ध अभ्यासाची बैठक तयार करतात. संस्थेमध्ये विपुल ग्रंथसंपदा आहे. विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता येतो. तर मग करणार ना नावनोंद? संपर्कासाठी हे नंबर आहेतच. धन्यवाद.